नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. पंधरा जुलै सोमवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्यातील सर्व धर्मीयांमधील साठ वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना शासनाने मोठी आनंदाची बातमी दिली आहे. ज्येष्ठांना देशातील महत्त्वाच्या तीर्थक्षेत्राची मोफत यात्रा करण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राबविण्याचे नुकतेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषित केले होते. त्यानुसार सदर योजनेचा शासन निर्णय आज सामाजिक न्याय विभागाने प्रसिद्ध केला आहे. भारतातील एकूण त्र्याहत्तर व महाराष्ट्र राज्यातील सहासष्ट तीर्थक्षेत्रांचा योजनेमध्ये समावेश करण्यात आला आहे. जवळपास देशातील व राज्यातील सर्व महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रांचा समावेश या योजनेत करण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुख्यमंत्री वारकरी महामंडळाची स्थापना करण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतीच केली होती. वारकरी महामंडळ स्थापन करण्याची अधिसूचनाही शासनाने आज जाहीर केली आहे. या मंडळाचे मुख्यालय हे पंढरपूर असणार आहे. हे मंडळ कसे कार्य करेल, मंडळाचे कामकाज कसे बघितले जाईल, कोणत्या योजना राबविल्या जातील याची सविस्तर माहिती देण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र राज्यातील वारकरी संप्रदायाच्या अडीअडचणी प्रश्न सोडवणे व सर्व पालखी सोहळ्यांच्या मार्गाची सुधारणा करणे, स्वच्छता, आरोग्य, निवारा व सुविधा यासाठी दरवर्षी आर्थिक तरतूद करून नियोजन करण्यात येईल. आषाढी व कार्तिकी वारीसाठी येणाऱ्या वारकऱ्यांना सुरक्षा विमा कवच देण्याबाबतची कार्यवाही करण्यात येईल. वारकरी भजनी मंडळाला भजन व कीर्तन साहित्याकरिता अनुदान देण्याची कार्यवाही करण्यात येईल. कीर्तनकारांना आरोग्य विमा, मानधन सन्मान योजना राबविण्यात येईल. आषाढी व कार्तिकी वारीसाठी दिंड्यांना दरवर्षी सानुग्रह अनुदान देण्यात येईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतकऱ्यांच्या मागण्यांवर आमदार बच्चू कडू पुन्हा एकदा आक्रमक झाले आहेत. अधिवेशन संपल्यानंतर आम्ही मुख्यमंत्र्यांसमोर आमच्या मागण्या मांडणार आहोत. त्या मान्य झाल्या नाही तर आम्ही वेगळा निर्णय घेऊ, असा इशारा त्यांनी दिला होता. त्यानंतर त्यांनी आता मोठी घोषणा केली आहे. एकोणीस तारखेला आम्ही सरकारला आमच्या मागण्यांचं निवेदन देणार आहोत. जर त्यांनी आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर मी निवडणुकीतून माघार घेईल, माझी सीट मी महायुतीला देणार, असं बच्चू कडू यांनी म्हटलं आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन व आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी पंढरपुरातील सेवा सुविधांची पाहणी आज मोटरसायकलवर फिरून केली. दरम्यान बुधवारी पंढरपुरात आषाढीचा महासोहळा होणार आहे. या सोहळ्यानिमित्त पंढरपुरात पंधरा लाख भाविक दाखल होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने वारकऱ्यांना देण्यात येत असलेल्या सेवा सुविधांची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे रविवारी पंढरपुरात दाखल झाले. त्यांच्यासोबत ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन व आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्यासह इतर लोकप्रतिनिधी व अधिकारी उपस्थित होते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यभरात चाळीस अथवा त्यापेक्षा जास्त भाविकांनी एकत्रित मागणी केल्यास त्यांना थेट पंढरपूरला जाण्यासाठी गावातून एस टी बस उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यासाठी जवळच्या आगाराशी संपर्क साधावा असे आवाहन एस टी महामंडळाने केले आहे. आषाढी यात्रेनिमित्त पंढरपूरला जाणाऱ्यांच्या सेवेसाठी एस टी तत्पर असून यात्रा काळात पाच हजार विशेष बस धावणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. येत्या चौदा ते सतरा जुलै दरम्यान कोकण, मध्य महाराष्ट्रातील काही भागात ऑरेंज व येलो अलर्ट आहे. संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भाच्या काही भागात शनिवारी पावसाने हजेरी लावली. दरम्यान मध्य महाराष्ट्र, कोकणात आणखी पावसाचा जोर वाढणार असून विदर्भ, मराठवाड्यातही अनेक भागात पाऊस पडणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे.